नमस्कार, कसे आहात सगळे? चला, आत्ता एवढ्या चपात्या झालेल्या आहेत, बघू शकता. चपात्या केल्या, इथं उपीट पण केलेलं आहे शिल्लक. चपात्या झालेल्या आहेत. इथं केलेली आहे छानपैकी त्याची भाजी. कशाची? हरभऱ्याची भाजी केलेली आहे, मला आवडते खूप. मटकीची डाळ टाकून केली. आता इथं करायचं चाललं आहे छानपैकी सँडविच. बघू शकता, अशी भाजी केली बटाट्याची आणि असं ब्रेडला एकीकडे टोमॅटो केचप लावला आहे आणि मग भाजी टाकलेली आहे. त्याच्यावर आता कांदा आणि टोमॅटो टाकले आणि आता मस्तपैकी तूप टाकले आणि तुपात असं टाकायचे हे आपले सँडविच. आणि इथं पुऱ्या करायला कणिक पण मळलं आहे, पालकपुरी करणार आहे. बघा, इकडं सँडविच, इथं भाजी केली, इथं हे टाकायचं. आता मस्तपैकी करून घ्यायचं. इथं कुकरमध्ये भात आहेच, इथं भाजी आहेच. <laughs> चला, मस्तपैकी इथं आहे, बघू शकताय भोपळ्याची भाजी आणि इथं आहे आमटी. हे दोन्ही आहेत, हे दोन्ही भाजी आहेत सकाळच्या आहेत. हे भोपळा केलता सुका मस्तपैकी डाळ टाकून इथं हे भाजी केलेली आहे, आमटी केलेली आहे डाळीची छानपैकी. इकडं आहे बघू शकताय गुलाबजाम आहेत मस्तपैकी. असं आहे जेवण तर आहेतच भाज्या आणि सँडविच करायचं चाललेलं आहे. झालं का आपलं सँडविच? मस्तपैकी तूप लावून असं करून घ्यायचं, काढायचं ताटामध्ये. वा वा वा, छान चाललेलं आहे. असं करायचं मस्त. ताटपट घेते की आता येतच ठेवायचं. जरा गॅस चालू करता का एवढी आमटी गरम करायची? छानपैकी आमटी मी गरम करायला ठेवते. वा, कसं चाललंय स्वयंपाकाचं मस्त. <laughs> तूप आहे बरं का, तूप. मी तूप घरीच करते, म्हणजे छान वास येतो, फ्लेवर येतो विकतच्यापेक्षा.
हेच सँडविच बाहेर करायचं खायचं म्हटलं तर 50 आणि 60 रुपयाला, पण घरी सहज करू शकतो. फक्त वेळ लागतो आपलं सगळं ते करायला होते. आपली चला आता काढून घेऊया मस्तपैकी. आहा. आहा, बघू शकताय असे झालेले आहेत मस्त सँडविच. आता हे कट करायचे आणि खायचे. वा, गरम गरम. चला या सँडविच खायला.